आणि आता बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळातून. धैर्यशील मोहिते पाटील शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. आज धैर्यशील मोहिते पाटील शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करत हाती तुतारी घेणार आहेत. आज मोहिते पाटलांचा वाढदिवस आहे आणि याच दिवशी शरद पवार आणि सुशीलकुमार शिंदे हे विजयसिंह मोहिते पाटलांच्या अकलूजच्या निवासस्थानी जाणार आहेत. आणि 2004 नंतर पहिल्यांदाच शरद पवार, सुशीलकुमार शिंदे आणि विजयसिंह मोहिते पाटील एकत्रित येणार आहेत. सकाळी पवार मोहिते पाटलांच्या घरी भोजन करणार आहेत आणि त्यानंतर संध्याकाळी 4 वाजता प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत धैर्यशील मोहिते पाटील आणि मोहिते कुटुंबीय शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. तर आज अकलूजमधल्या मोहिते पाटलांच्या घरी शरद पवार स्वतः जाणार आहेत आणि तिथे भोजन देखील करणार आहेत आणि संध्याकाळी 4च्या सुमारास प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांचे कुटुंबीय शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती मिळते. आज मोहिते पाटलांचा वाढदिवस देखील आहे आणि त्याच दिवशी आज त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय आणि स्वतः शरद पवार हे 2004 नंतर प्रथम आत्ता मोहिते पाटलांच्या अकलूजमधल्या घरी जाणार आहेत. आणि धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी हाती घेतल्यानंतर ते उमेदवार असणार का महाविकास आघाडीचे, हा देखील प्रश्न पडतोय. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी वीरेंद्र सिंह उत्पात आपल्यासोबत जोडले गेले. वीरेंद्र, आज अकलूजमध्ये काय घडामोडी?
आणि विजयसिंह मोहिते पाटील हे शिवरत्न बंगल्यावर येणार आहेत आणि आज औपचारिक जो प्रवेश आहे धैर्यशील मोहिते पाटील आणि स्वतः विजयसिंह मोहिते पाटील यांचा तो होणार आहे. 16 तारखेला अर्ज भरणार आहेत धैर्यशील मोहिते पाटील अशी माहिती आहे. आणि मध्यंतरी गणपतराव देशमुख यांच्या पुतळ्याचं अनावरण असताना सांगोल्यामध्ये शरद पवार आले होते. त्याच दरम्यान विजयसिंह मोहिते पाटील यांची थोडी तब्येत खराब असल्याने त्यांनी त्यांची भेट घेतली होती आणि त्याच्यानंतर ना आज 5 वर्षापूर्वी जो मोहिते पाटलांचा भाजप प्रवेश झाला होता त्याच्यानंतर ना अधिकृतपणे आज सगळे हे इथं जमणार आहेत आणि परत एकदा महाराष्ट्रातलं हे पश्चिम महाराष्ट्रातलं राजकारण ढवळून निघणार आहे. कारण मोहिते पाटील हे राष्ट्रवादीमध्ये शरदचंद्र पवार गटा पक्षामध्ये प्रवेश करतायत आणि तुतारी हातात घेतायत, त्यामुळे माढा लोकसभाचं राजकारण पूर्ण ढवळून निघणार आहे.
बिलकुल वीरेंद्र, धन्यवाद या माहितीसाठी आणि अपडेट आपण घेत राहा संपूर्ण दिवसाचे. शरद पवार हे स्वतः मोहिते पाटलांच्या घरी येणार असून तिथल्या काय घडामोडी घडतायत याकडे देखील आपलं लक्ष असेल.